दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पनवेलमधील धक्कादायक प्रकार समोर आलाय. पनवेल तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत अल्पवयीन महाविद्यालयीन विद्यार्थिनीवर अतिप्रसंग झाल्याची घटना घडली आहे. लिफ्ट देण्याच्या बहाण्याने तरुणीसोबत नराधमाने हा प्रकार केला. 10 दिवसानंतर पीडित तरुणीने या प्रकरणाची तक्रार दाखल केली असून 42 वर्षीय आरोपी अमोल पदरतला पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार तरुणी सकाळी महाविद्यालयात जायला निघाली असता आरोपीने पुढे बसस्टॉपवर सोडतो असे म्हणत विद्यार्थिनीला आपल्या इको गाडीत बसवले. आरोपी आपली इको गाडी बस स्टॉपवर नेण्याऐवजी एका शेतात घेऊन गेला. इको गाडीमध्ये नराधमाने विद्यार्थिनीसोबत दुष्कृत्य केले. या कृत्यामुळे घाबरलेल्या विद्यार्थिनीने 10 दिवसांनी ही बाब कुटुंबियांना सांगितली. कुटुंबियांच्या तक्रारीवरून पनवेल तालुका पोलीस ठाण्यात आरोपी विरोधात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी अमोल पदरतला 18 मार्च पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.